बघा मित्रांनो, यात्रा यात्रा आहे.
सोडू नका, मंदिरात लाईनीत दर्शन घ्या, मंदिरात गर्दी करू नका.
एंट्री आहे मग.
कृपया सर्वांना भाविकांना विशेष सूचना.
बरोबर. बघा मित्रांनो, इथं नारळ फोडले जातात देवाचे. आज यात्रा असल्यामुळे नारळ फोडतात ना. हे बघा, या मंदिर गर्दी वगैरे सगळी. चल.
देणगी स्वीकारली जाईल याची नोंद घ्या.
हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. चला, पूर्ण गर्दी झाली, पूर्ण गर्दी. बघा कशी गर्दी आहे. त्यासाठी खूप स्टॉल लागले. चला चला पाटील साहेब. हा?
पोलीस निरीक्षक 100 रुपये आलेले, धन्यवाद.
बघा, वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहे इकडे, पेढे आहेत, असं लहान मुलांसाठी खेळणी वगैरे. हा म्हणजे हे बघा, ही हा किती छान. नाथ खोळा, नाथ खोळा. कोंबडी. बघा. बघा इकडे. हे बघा, हे बघा कसं आहे. हे बघा, कसं वाटतंय? यात कमाल. छान वाटते ना? बघा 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 बघा. या चला. तुम्हाला कशात बसायचं रे? तुम्हाला कशात बसायचं? थांबा तिथं. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा माझ्याकडे. कशात बसायचं? चला, आधी आपण सगळं फिरूया. काय आपण सगळं फिरू आधी आणि नंतर मग आपण ठरवू कशात. हां चला, त्या शाळेत. हे बघा कशा लहान मुलांसाठी आहेत वेगवेगळ्या खेळण्या वगैरे, नाही का? मस्त एकदम धामधूम चालू आहे. हे बघा, हे बघा, हे बघा. थांब रे. हे बघा. पाण्यात.
बघा कसं वाटतंय. बघा, आता आम्ही पाळण्याकडे आलो. पाळणे वगैरे आहेत भरपूर भरपूर, खेळणे वगैरे आहेत. तर आम्ही फिरणार आहे, आधी बघणार आहे कुठं काय कुठं काय. तर त्यानंतर आम्ही ठरवू कशात बसायचं काय आहे ते.
घ्या 20 रुपये, काटा छाप घ्या 20 रुपये, पैसे ब्रेसलेट घ्या 20 रुपये, चेन घ्या 20 रुपये, रबर घ्या 20 रुपये, बांगडी घ्या 20 रुपये, हार घ्या 20 रुपये, पॉकेट घ्या 20 रुपये, बेल्ट घ्या 20 रुपये, गॉगल रुपये, बाटली घ्या 20 रुपये,
हे बघा पाळणे वगैरे कसे वाटतात. जत्रेतली धमाल बघा, जत्रेत फनी. बघा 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 बघा. हा बसायचं थांब. आता आपण सगळं चेक करूया ना पूर्ण. हा बघा कशात बसायचं हे बघा. बघा उंच उंच पाळणे आहे तिकडं. इथं रेल्वे आहे, रेल्वे. तर हा area SRP camp group number 7 या हद्दीत येतो, म्हणजे दौंडमध्येच येतो. तर इथं सगळे सिक्युरिटी वगैरे आहे, SRP security वगैरे आहे सगळं. एक मिनिट बघा हे कसं वाटतं बघा. सगळा माहोल चाललाय, कालवा चाललाय. हा हे बघा, हे बघा इकडे घोडे आहे. बघा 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 हे बघा छोटी गाडी आहे, छोटी ट्रेन, जम्पिंग जाक.
बार बार यही दोहराऊं, तीन बच्चों का बापू ऊपर, दुनिया भर में अक्सर ऊपर। सब लोग तेरे तेरे प्यार में यही गीत दोहराऊं रानी, यही गीत दोहराऊं। हर करम तेरे लिए दिल दिया है।
बाटली घ्या 20 रुपये, बॅट बॉल घ्या 20 रुपये, पेन्सिल घ्या 20 रुपये, काटा छाप घ्या 20 रुपये.
हा मार.
Sale sale sale, Mumbai sale. Shivangi cutlery centre सादर करत आहे मुंबई सेल. ब्रेसलेट घ्या 20 रुपये, चेन घ्या 20 रुपये, रबर घ्या 20 रुपये, बांगडी घ्या 20 रुपये, हार घ्या 20 रुपये, पॉकेट घ्या.
किती झाले? बघा, इथं खूप गर्दी आहे. इथं लेडीज मटेरियल दिसतंय, पर्स वगैरे. हे बघा, फुगे वगैरे ते छान छान आले. तर यात्रेमध्ये आम्हाला वेगळीच आहे. बघा, इथे दोन्ही साईडने दुकानं लागलेली आहेत. हा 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 हा, सगळा माहोल चालू आहे.
अरे धमाका सेल, कोणती खेळणी घ्या फक्त 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
आनंदाचा उत्सव.
दबंग ट्रॅक्टर 100 रुपये, डंपर 100 रुपये, ट्रक 100 रुपये, मिनी पिकअप 100 रुपये,
मला काय बोलायची आवश्यकता पडत नाही.
100 रुपये, ॲम्ब्युलन्स 100 रुपये, हेलिकॉप्टर 100 रुपये, बॅट बॉल 100 रुपये,
सगळीकडे चाललंय, आवाज चालू आहे. खूप गर्दी, खूप.